नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो जिल्हा कोणता आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यासाठी किती कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार चोवीससाठी पात्र झालेली आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे गडचिरोली आणि या जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी बहात्तर लाख बेचाळीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. दुसरा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील चाळीस हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना छत्तीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपये. चंद्रपूर जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना जवळपास चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख रुपये. याचबरोबर पुढचा जिल्हा नागपूर, नागपूर जिल्ह्यातील पंधरा हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांना अठरा कोटी छत्तीस लाख छप्पन हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे पुणे आणि पुणे जिल्ह्यातील सात हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठावन्न लाख एकाहत्तर हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील दोन हजार त्र्याऐंशी शेतकऱ्यांना चौऱ्याऐंशी लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्यातील सांगली जिल्ह्यातील अठरा हजार तीनशे सहा शेतकऱ्यांना अकरा कोटी तेरा लाख पंचवीस हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील सातशे पासष्ट शेतकऱ्यांना एकावन्न लाख रुपये आणि अकोला जिल्ह्यातील दहा हजार पाचशे सहा शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख रुपये. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना जवळपास पाच कोटी पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपये. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांना तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये. वाशिम जिल्ह्यातील सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना बहात्तर लाख रुपये आणि एकूण या तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार दोन लाख पंचेचाळीस हजार सहाशे आठ शेतकऱ्यांना दोनशे सदतीस कोटी रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील तीन प्रस्ताव आहेत, ज्याच्यामध्ये पहिला प्रस्ताव एकोणऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर आहे. लातूर जिल्ह्याचे दोन प्रस्ताव, ज्यामध्ये पहिल्या प्रस्तावानुसार तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपये.
दुसरा प्रस्ताव तीनशे सव्वीस शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना एकवीस लाख आठ हजार रुपये. पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील एकूण पाच लाख एकोणतीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये. याचबरोबर पुढचा जिल्हा रायगड, रायगड जिल्ह्यातील एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये. रत्नागिरी जिल्ह्यातील एकशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना तीन लाख त्र्याहत्तर हजार रुपये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे पन्नास शेतकऱ्यांना पाच लाख त्रेपन्न हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सहा हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांना नऊ कोटी बत्तीस लाख रुपये. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव पाच बीड जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव पाच लाख बासष्ट हजार दोनशे चौदा शेतकऱ्यांना पाचशे वीस कोटी. नांदेड जिल्ह्यातील सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना आठशे बारा कोटी. जालना जिल्ह्यातील दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस शेतकऱ्यांना जवळपास चारशे बारा कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चारशे एकोणीस कोटी रुपये. धाराशिव जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांना दोनशे एकवीस कोटी रुपये. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना दोनशे चौतीस कोटी रुपये. वर्धा जिल्ह्यातील सोळाशे पाच शेतकऱ्यांना दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये. नागपूर जिल्ह्यातील एकशे बावन्न शेतकऱ्यांना चोवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये. गोंदिया जिल्ह्यातील जवळपास सत्तावीस हजार बारा शेतकऱ्यांना सव्वीस कोटी एकोणतीस लाख रुपये. भंडारा जिल्ह्यातील आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना दहा कोटी रुपये. वर्धा जिल्ह्यातील दोनशे सतरा शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये. पुणे जिल्ह्यातील चारशे शेतकऱ्यांना दहा लाख त्र्याहत्तर हजार रुपये. धुळे जिल्ह्यातील एकशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना अठरा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस लाख ब्या बावन्न हजार रुपये. नाशिक जिल्ह्यातील तीनशे नाशिक जिल्ह्यातील तीनशे एकतीस शेतकऱ्यांना एकवीस लाख ब्याऐंशी हजार रुपये. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चोवीस कोटी रुपये. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील सत्तावन्न जळगाव जिल्ह्यातील जवळपास पाच हजार सातशे एकतीस शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी एक लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील सदतीस हजार सातशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना अठ्ठावन्न कोटी एक लाख रुपये. सांगली जिल्ह्यातील पाच हजार एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांना तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये. याचबरोबर परभणी जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव, याचबरोबर परभणी जिल्ह्याचे दोन प्रस्ताव, दुसरा प्रस्ताव दहा शेतकऱ्यांचा, त्या शेतकऱ्यांचा एक लाख त्या शेतकऱ्यांना एक लाख आठ हजार रुपये. आणि बीड जिल्ह्याचा तिसरा प्रस्ताव एकावन्न हजार सातशे एकोणचाळीस शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपये. असे एकूण जवळपास तीन जवळपास जी आर काढण्यात आलेले आहेत आणि त्या जी आरच्या माध्यमातून एकूण अगोदरच्या प्रस्तावानुसार सोळाशे कोटी रुपये आणि याच्या याच्यानंतरच्या प्रस्तावानुसार दोन हजार नऊशे वीस कोटी रुपये आणि असे एकूण चार साडेचार हजार कोटी रुपयाचे अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे आणि अखेर याच्या वाटपाला सुद्धा लवकरच सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई या राज्यातल्या चौतीस जिल्ह्याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.